नमस्कार सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण बनवून खाऊन पिऊन झालं? <laughs> आमचं तर झालंय, आता बनवून झालंय. सकाळ सकाळी नाश्ता पण मी बनवून घेतला मस्तपैकी आणि दुपारचं जेवण पण बनवून घेतलंय छान छानपैकी. तर आज मी मस्तपैकी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवली. काल वाटाण्याची भाजी बनवलेली होती. तर आज पूर्ण काही रेसिपी अशी टाकलेली नाही व्हिडिओमध्ये, टाईम नाही मिळाला त्याच्यामुळं भाजी बनवूनच व्हिडिओ असा पूर्ण असा केलेला आहे. तर मस्तपैकी आता सगळे आता कामं पण आवरली ती. तर आता तुम्हाला आता दाखवते. आता मस्तपैकी खूप छान अशी रस्सा भाजी बनलेली आहे आता आपली. तर आता भांडी बिंडी सगळे आवरून घेतली आता छान छानपैकी. आता कट्टा पण आता सगळा पुसून घेतला. तर इथे आपली शिजते मटकीची रस्सा भाजी बनवून घेतली आणि परवा दिवशी व्हिडिओ टाकलेला होता मटकीला मोड कसा आणायचं, तर हीच ती मटकी आहे. तर मला पाहिजे तेव्हा मी घेते आणि बाकीचे राहिलेले फ्रीजमध्ये ठेवते. तर एकदम अशा मटकीला मोड आणले म्हणजे आपल्याला रस्सा भाजी पाहिजे तेव्हा बनवायला येते. तर खूप छान अशी मटकीची रस्सा भाजी बनलेली आहे. ते चपात्या पण बनवून घेतल्या त्या छान छानपैकी. त्याच्यासोबत साधा सिंपल असा बिर्याणी भात केलेला आहे. जिऱ्याची फोडणी टाकून मनुकं टाकले ती आणि तळलेला कांदा, चवाळीची शेंग आणि गाजरं चिरून टाकले ती बारीक. खूप छान आणि टेस्टी लागतो बिर्याणी भात. तर मस्तपैकी आता सगळी कामं पण माझे झाले. ते किचन आता सगळं आवरलेलं आहे. खूप छान असा किचन सगळा आवरून पुसून करून घेतला. ते मला भांडी पण सगळी आवरायची होती, सगळे घासून करून ठेवले ते छान छानपैकी मस्तपैकी. आता किचन स्वच्छ असलं म्हणजे बरं वाटतं असं किचनमध्ये याय. तर त्याच्यासोबत शिजलेलं शेंगदाणं पण येतं, ह्याच्यात मीठ टाकून असं शिजवून घेतले ती. 5-7 अशा शिट्टे दिले त्या कुकरच्या आणि खूप छान असं शेंगदाणं शिजले ती. तर स्वयंपाक सगळा बनवून घेतला, सगळ्या खोल्याही सगळ्या लुटून काढल्या, झाडलूट करून घेतल्या मस्तपैकी. आता सगळ्या खोल्या चकचकीत अशा पुसून करून घेतल्या. तर मला आता कारपोरची पण पुसायचा होता, सगळा धुवून करून घेतला. बरेच उशीर झाले, भरपूर अशी रस्त्यावरची पुडी लई येत होती, त्याच्यामुळे मी कारपोरचं आणि सगळा कार हे सिटावटी सगळं पुसून काढलं धुवून करून. तर बाहेरचं वातावरण असं ऊन सावली ऊन सावलीच होतं. तर आता भरपूर असा वारा सुटलेला आहे आणि ऊन पण भरपूर आहे. आता थंडी आता संपत आलेली आहे. तर मस्तपैकी आता पण झाडं जास्त असल्यामुळं काही इतकं काही ऊन इकडं मागच्या बाजूला जाणवत नाही. तर चला तर मग बाय बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमधले. आवडल्यास लाईक करत जावा आणि कमेंट पण करत जावा. आणि चला तर मग बाय.